नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज मोठी अपडेट बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या बाजारपेठेमध्ये कापसाला किती बाजारभाव मिळाला आहे हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे मनवत या मार्केटमध्ये. मनवतमध्ये साधारणतः 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर शहरांचा बाजारपेठेचा अंदाज जर घेतला तर सरासरी 7500पर्यंत सगळीकडे बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव आपण सविस्तरपणे बघणार आहोत. सुरुवातीला पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण कापसाची आवक जर बघितली, पारशिवनी 1950 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7355 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पारशिवनी या शहरामध्ये आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघितली, घाटंजी 2500 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7600 रुपये सरासरी दर घाटंजीमध्ये 7600 रुपये आपल्याला बघायला मिळतात. आवक बघितली तर इथं आवक मोठ्या प्रमाणात आहे. यानंतर मनवत महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव 1650 क्विंटल आवक आलेली आहे. 7500 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, जवळजवळ 8000च्या घरात बाजारभाव मनवत या शहरामध्ये मिळालेला आहे. त्यानंतर राळेगाव 2500 क्विंटल आवक आलेली आहे. 6900 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव या शहरामध्ये आहे. राळेगावचा विचार जर केला तर सर्वाधिक दर जो आहे 7500. त्याचबरोबर महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचारमध्ये जर सिंधी सेलू 2050 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7500 रुपये सरासरी दर सिंधी सेलू या मार्केटमध्ये बघायला मिळतात. सरासरी दर बघितले 7500 रुपये सर्वाधिक दर सिंधी सेलूमध्ये आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील नवीन ठिकाणचे अपडेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा. बरोबर, त्याचबरोबर अमरावती 7600, भद्रावती 7350, पारशिवनी 7150, घाटंजी 7520, उमरेड 7280, मनवत 7800, देऊळगाव राजा 7600, काटोल 700, सिंधी सेलू 7400. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे कापूस बाजारभाव. त्याचबरोबर तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व आपल्या परिसरात आजच्या मितीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.